रस्ते खड्डे मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. अरे रस्ते खड्डे मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
मुंबई अहमदाबाद महामार्गाविरोधात मनसे पुन्हा एकदा आक्रमक झालेली आहे. काल 1.5 वर्षाच्या मुलाचा वाहतूक कोंडीमुळे मृत्यू झाला आणि महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे आणि वाहतूक कोंडी याविरोधात मनसे रस्त्यावर उतरलेली आहे. Khanivade टोल नाका परिसरात यांनी आंदोलन केलं होतं. पालघर जिल्हा आणि वसई जिल्ह्यातील सर्व मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनासाठी उपस्थित होते. जवळपास त्यांनी अर्धा ते पाऊण तास या टोल नाक्यावर आंदोलन केलं. जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी आहे तर आम्ही टोल भरायचा तरी कशाला? छोट्या मोठ्या वाहनांसाठी 75 रुपये, 150 रुपये असा टोल असतो आणि हा टोल भरल्यानंतर पुढे जी वाहतूक कोंडी लागते ती 5-5 ते 6-7 तास वाहतूक कोंडी असते. हा टोल पूर्णपणे बंद करा, आमच्याकडून टोल घेऊ नका, अशी मागणी या मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
मागणी म्हणजे तुमच्या नजरेसमोर तीच गोष्ट आहे, आमच्या नजरेसमोर पण तीच गोष्ट आहे. परिस्थिती अशी आहे की 600 करोड रुपये खर्च केल्यानंतर, हा नवीन कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर रस्ते कसे असायला पाहिजे ते चांगले असायला रस्ते पाहिजे होते, परंतु जागोजागी खड्डे पडलेले आहेत. अशा प्रकारचं जर कॉन्ट्रॅक्टीकरण केलेलं असेल तर त्याला रस्ते अभावी, खड्डे अभावी रस्ते झालेले आहेत का? नाही झालेले आहेत. एवढे खड्डे असताना सुद्धा तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालता. ते 600 करोड रुपये गेले कोणाच्याकडे? संबंधित अधिकारी कुठे आहेत? कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यांच्यावरती मनुष्यवधाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही खड्डेमुक्त रस्ते करत नाही तोपर्यंत तुम्हाला टोल घेण्याचाही अधिकार नाही. लोकांच्या जीवनाचे खेळायचं तरी किती माणसाने, हे तर पाहायला पाहिजे. मंत्री येतात जातात, आश्वासनं देतात, पण ते आश्वासनाचं कुठे पूर्तता होताना दिसत नाहीये. म्हणून मला असं वाटतं की हे टोल नाके बंद झाले पाहिजेत. मंत्री लोकांनी यांनी विमानाने येण्याचा प्रवास बंद करावा आणि बाय रोड यावा.
जे आज इकडे टोल नाक्यावर आम्ही जमलेलो आहे, कारण जो लहान निष्पाप मुलाचा जो बली गेलेला आहे त्याला कारणीभूत इकडचे जे ठेकेदार असतील किंवा अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. पालकमंत्री याच रस्त्याने येतो आणि याच रस्त्याने जातो आणि याच्यात थोड्याशा अंतरावर आमदाराचं पण एक आहे, शिवसेनेचं आमदाराचं कार्यालय आहे. त्यांनाही सर्व समजतंय का इथे हे रस्त्याला किती खड्डे पडलेले, किती काय गोष्टी झालेल्या आहेत, या गोष्टीवर काय करायला पाहिजे. जनतेला आश्वासन काय देतात, हे हेच देतात ना, खड्डे भरू, सर्व कामं करू आम्ही. काय कामं केली? आज जर आता तो खानिवड्याला बघितला असता तर 15 फुटाचा खड्डा होता, तिथे मोठा हादसा झाला असता. पण आमच्या जर पदाधिकाऱ्यांनी तो गोष्टी त्यांना दाखवून दिली, त्यामुळे तो खड्डा भरण्यात आला. जर हे पालकमंत्री इकडे सभा घेतात, मिटिंग घेतात, जनता दरबार घेतात, मग त्याच्यात हे लोक मागणी काय, अधिकाऱ्यांना काय त्यांच्यावर धारेवर घेत नाही. आमची मागणी आहे, जर आता जर या लोकांनी जर कारवाई केली नाही तर आम्हाला हे टोल नाके फोडायला लागतील, याच्याशिवाय पर्याय नाही.
निष्पापाचा बळी, मुलाचा एक बळी गेलेला आहे, त्याबद्दल आम्हाला तीव्र दुःख होत आहे. पण आमची मागणी एक हीच आहे की या ठिकाणच्या ज्या मुंबई अहमदाबाद महामार्गाचं ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्या कॉन्ट्रॅक्टरला तर पहिली गोष्ट सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जे अधिकारी असतील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा की त्यांच्या निष्काळजीपणामुळे हे सर्व झालेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा ही आमची प्रथमतः मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या सर्व सहकाऱ्यांचं म्हणणं आणि इथल्या लोकांचं देखील नागरिकांचं म्हणणं आहे, जोपर्यंत चांगल्या सुविधा आम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत इथले टोल नाके हे बंद करावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता या काचा दिसतात ते मला वाटतं पुढच्या काही दिवसात दिसतील असं आम्हाला वाटत नाही.
काय सांगायपेक्षा खरोखर लाज वाटली पाहिजे सरकारला. ही सांगायची बाब नाही. पालकमंत्री येतात जातात, आमचे वरिष्ठ सगळे आले, त्यांनी पण सांगितलं. वारंवार महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मागणी करते काय खड्डेमुक्त रस्ता झाला पाहिजे. यांच्या घशात भरायला पैसे यांना आहेत. हे टोल नाके आम्ही फोडणार. इथून 3 टोल नाक्याच्या 3 किलोमीटर अंतरावरती मी तुम्हाला दाखवतो, 15 फुटाचा खड्डा होता. हा 15 फुटाचा खड्डा महाराष्ट्र निर्माण सेनेने रात्री रात्री सगळे करून हा भरून घेतलाय. किती मोठा अपघात झाला असता आपण हे बघू शकता. मी याचे व्हिज्युअल्स देतो तुम्हाला. हे मुख्यमंत्री साहेबांपासून सगळीजण आणि यांना अधिकाऱ्यांवरती कारवाई केली गेली पाहिजे. एक 6 वर्षाचा निष्पाप मुलगा 5 तास अँब्युलन्स मध्ये अडकतो, तर 2 वर्षाचा, तर ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि इकडचे रहिवासीही वैतागलेले आहेत, इकडचे गावचे सगळे रहिवासी वैतागलेले आहेत या टोलमुळे. बाईक वरून माणूस जाऊ नाही शकत, एखाद्या खड्ड्यात पडला ना जागेवरती मृत्यू आहे. हे असं आहे का इथून टोल नाक्याच्या इथून 3 किलोमीटर अंतरावरती 15 फुटाचा खड्डा आणि ही गुंफा झाली तयार. या गुफेचं उद्घाटन करायला कोण येणार नाही, पालकमंत्री येणार नाही, पण ही गुफा बुजवायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही इथे आलेली आहे. आणि मनसे नेहमी लोकांच्या प्रश्नासाठी पुढे रस्त्यावरती उभी असते. आमच्या अविनाश जाधव साहेब असतील, आमचे स्थानिक प्रवीण गोयल साहेब, जितेंद्र पाटील, विनोद मोरे साहेब, जयेंद्र पाटील, सगळ्यांच्या आम्ही नेतृत्वाखाली इथे आम्ही आवाज उचलतो. आणि आमची मागणी आहे, आता या काचा दिसतायत, हे टोल दिसतायत, गुन्हे दाखल झाले तरी चालतील, हे पुढच्या वेळेला दिसणार नाहीत. आमच्या इकडचे स्थानिक कोण आहेत, आमचे हे नाहीत, पण हे टोल फक्त भरायला, घशात भरायला पैसे जर असतील ना तर हे बंद झाले पाहिजेत. आणि याची काळजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नक्कीच घेईल, ही आम्ही तुम्हाला शाश्वती देतो.
आज टोल नाका या ठिकाणी बंद केलेला आहे आणि या रस्त्यावर अहमदाबाद मुंबई रस्त्यावर प्रचंड खड्डे आहेत आणि या प्रचंड खड्ड्यांमुळे ट्रॅफिक जाम होतं मुंबईला जाण्यासाठी. आणि जे सर्व आपल्याला माहिती आहे, कालचीच एक घटना आहे की एक छोटं मूल, एक दीड वर्षाचं मूल जे ट्रॅफिकमुळे ज्या अँब्युलन्समध्ये होतं, ती अँब्युलन्स त्या ट्रॅफिकमुळे पुढे जाऊ शकत नव्हती. त्यामुळे त्या मुलाच्या वडिलांनी बाईकवरून त्याला नेण्याचा प्रयत्न केला आणि बाईकवरून सुद्धा ते त्या ठिकाणी पोहोचू शकलं नाही आणि त्यामुळे त्याचा त्या हॉस्पिटलला पोहोचण्यापूर्वीच त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. ह्या अशा जर घटना जर होणार असतील आणि अशा जनतेबरोबर लोकांबरोबर त्याचा खिलवाड होणार असेल तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे. आणि ज्या पद्धतीने हे टोलची वसुली चालली आहे भरमसाठ, ही वसुली पहिली बंद झाली पाहिजे आणि लोकांना चांगले त्यांचा प्रवास सुखकर होईल अशा पद्धतीचे रस्ते मिळाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि जसं बोरी साहेबांनी सांगितलं, पाटील साहेबांनी सांगितलं की ही फक्त आमची समज आहे, ही एक नांदी आहे. पुढच्या वेळेला जर याच्यामध्ये कोणतीही सुधारणा नाही झाली तर या ठिकाणचे टोल नाके तर बंद होतील. टोल नाक्यांच्या कॅबिन्स या ठिकाणी आहेत त्या पुढच्या वेळेला दिसतील की नाही हे आम्हाला माहित नाही.
साहेब, विषय असा आहे का आपल्याकडे दोन कंपन्यांना आपण टेंडर दिलेलं आहे, NHAI ने टेंडर दिलंय कन्स्ट्रक्शन मध्ये. तर एक रोडवेज म्हणून कंपनी आहे आणि एक निर्मल कंस्ट्रक्शन आहे. तर निर्मल कंस्ट्रक्शन ही हायवे सांभाळते आणि रोडवेज ही ब्रिजेस सांभाळते. जे ब्रिजवर खड्डे पडलेले असतात ते रोडवेज सांभाळते. याच्यामध्ये जे आम्हाला जे आता निवेदन दिलेलं आहे मनसेकडून, ते खड्डे मुक्त करण्यासाठी दिलेलं आहे. तर त्या खड्डे मुक्त करण्यासाठी आम्ही त्यांचं निवेदन स्वीकारून ते फॉरवर्ड करू पुढे आणि त्यांना पुढे कमिटमेंट अशी मिळाली का पुढील 6 दिवसामध्ये खड्डे मुक्त केले जातील. ओके.
आता जे एवढे अपघात होत आहेत, आपण मोठ्या प्रमाणामध्ये टोल वसुली करतायत, आता हे टोल वसुली थांबणार का पुन्हा चालू राहणार आणि ह्या अपघाताला नेमका जबाबदार कोण?
सर, टोल वसुली बंद करणे हे माझं वैयक्तिक एकट्याचं मत डिसिजन नाही असू शकत. माझ्या वरिष्ठ जे आहेत हे NHAI आहे, हे तिकडून आदेश आले पाहिजेत. हे मी बंद करू शकत नाही टोल, मला कोणताही अधिकार नाही तसा.
खड्डे हे 7 दिवसात
खड्डे याची पूर्तता 7 दिवसात आम्ही कॉल करून दिला होता त्यांना. तर त्या कॉलमध्ये त्यांना तिकडून त्यांच्या IT इंजिनियरने सांगितलेलं, साईड इंजिनियरने, की पुढील 7 दिवसामध्ये आम्ही तुम्ही ही पूर्तता करून देतो खड्ड्यांची, खड्डेमुक्त रस्ते बनतील. त्याच्यामुळे कलेक्शनवर काही इफेक्ट होणार नाही, कलेक्शन चालूच राहणार आहे.